झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पैशाची चौकशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, लोकशाहीचा, लोकशाहीचा.
माने सब अब संघर्ष करो. अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ. अरे जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ. अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ. ईव्हीएम मध्ये हेराफेरी थांबलीच पाहिजे. अरे ईव्हीएम मध्ये हेराफेरी थांबलीच पाहिजे. अरे काळ्या पैशाचा बाजार थांबलाच पाहिजे. अरे काळ्या पैशाची चौकशी.
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांच्या आदेशानुसार सबंध महाराष्ट्रामध्ये आज ईव्हीएममध्ये जी धांदली करण्यात आलेली आहे, काळ्या पैशांचा जो मोठ्या प्रमाणात बाजार करण्यात आलेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात आज सबंध महाराष्ट्राच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आणि नुकतीच महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक पार पडली. आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक मतदारसंघांमध्ये ईव्हीएममध्ये हेराफेरी करण्यात आली. अनेक मतदारसंघांमध्ये ईव्हीएमच्या आकडेवारीमध्ये बदल दिसण्यात आला. अनेक ठिकाणी टक्केवारीमध्ये बदल दिसण्यात आला. अशा पद्धतीने निवडणूक आयोगाच्या निष्क्रियतेमुळे आणि या सगळ्या सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेले जे काही सगळे रानबोके आहेत, या रानबोक्यांनी लाखो करोडो रुपयाचा काळा पैसा समाजामध्ये वाटून या ठिकाणी या निवडणुका जिंकण्याचं काम केलं, ईव्हीएममध्ये हेराफेरी करण्याचं काम केलं. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी वेळोवेळी या सरकारला आणि इथल्या निवडणूक आयोगाला सांगते की ईव्हीएम मधली हेराफेरी तात्काळ बंद करा. आमचं आज निवडणूक आयोग, या देशाचे प्रधानमंत्री आणि राष्ट्रपतीला निवेदन आहे की तात्काळ ही ईव्हीएम बंद करण्यात यावी. या इलेक्ट्रॉनिक यंत्राच्या माध्यमातून इथले धनदांडगे, इथले सत्ताधारी आपली सत्ता त्या ठिकाणी स्थापन करतात आणि इथले खरे जे लोकांचे प्रतिनिधी आहेत ते या देशाच्या विधानसभेत, या लोकसभेत जात नाहीत. आणि म्हणून खरे लोकप्रतिनिधी जर या देशामध्ये लोकसभेत आणि विधानसभेत पाठवायचे असेल तर ही इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे आणि इथली निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. जगातल्या प्रगत देशांमध्ये ईव्हीएमच्या जागेवर बॅलेट पेपरवर आजही निवडणूक होते, परंतु भारताला आजही ईव्हीएम शिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. परंतु आमची मागणी आहे, जर तात्काळ ईव्हीएम बंद झाली नाही आणि बॅलेट पेपरवर येणाऱ्या निवडणुका झाल्या नाही तर बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी येणारं जे काही आंदोलन आहे ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मुंबई या ठिकाणी भव्य मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेईल, असा माझा शासनाला इशारा आहे. धन्यवाद.
आजच्या या बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने आज धरणं आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेत आहोत. आपण या राज्यात, महाराष्ट्रात, जिल्ह्यामध्ये जी 2024 या ठिकाणी निवडणुका झाल्यात विधानसभा, मग त्या ठिकाणी लोकसभा असतील, या सर्वच निवडणुकामध्ये जो या पैशाचा घोडेबाजार या ठिकाणी चालतो, प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडणूक लढायला उभं राहतात, पण प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडणूक लढतात, मान्य आहे आम्हाला. आम्ही या ठिकाणी एक उमेदवार, मी या रनिंगणात होतो की बहुजन रिपब्लिकन सोशल पार्टीचे 4 उमेदवार या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होते, परंतु या ठिकाणी आम्हाला या निवडणुकीच्या संदर्भात एक अशी गोष्ट कळाली की या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या ठिकाणी उभा राहिली पाहिजे, कारण ही धनशक्ती ही कुठेतरी थांबली पाहिजे. या ठिकाणी निवडणुका झाल्यात, या ठिकाणी ईव्हीएमवर या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी घेण्यात आल्या, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एक उमेदवार या ठिकाणी 40-45 हजार या ठिकाणी लीडला निवडून येतोय. पण आम्ही त्या ठिकाणी उमेदवार असताना आमच्याही त्या ठिकाणी पाहुण्या रावळ्याचं, गणगोताचं, मित्रमंडळाचं आम्हाला मानणाराही वर्ग त्या ठिकाणी तालुक्यात खूप मोठा होता, परंतु आमचं मतदान कुठे गेलं हा एक आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतोय. जर आमचं मतदान जर या ठिकाणी वळवण्यात आलं असेल तर आम्ही या सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जर तुम्ही ईव्हीएमवर जर मतदान या ठिकाणी घेत असाल, जर ईव्हीएमच्या माध्यमातून जर तुम्ही मतदान या ठिकाणी डायव्हर्ट करायचा प्रयत्न करत असाल, पैशाच्या माध्यमातून मतदान या ठिकाणी विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु जो या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून तुम्ही घोडेबाजार या ठिकाणी करता, प्रत्येक मतदार राजाला त्या ठिकाणी तुम्ही विकत घेता, या शासनाला आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो, जो तुम्ही या ठिकाणी पैशाचा घोडेबाजार करता तो घोडेबाजार कुठेतरी थांबला पाहिजे, ही धनशक्ती कुठेतरी थांबली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी कडू कडू काळाचे या ठिकाणी दिवस या ठिकाणी येण्याशिवाय राहणार नाही, कारण या ठिकाणी लोकशाही आहे, ही लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे. म्हणून या संविधान पद्धतीने या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी होत नाही. ईव्हीएमवर निवडणुका घ्यायच्यात, काही क्षणात त्या ठिकाणी निकाल लागून मोकळं व्हायचं, परंतु त्या निकालाची कोणी शहानिशा या ठिकाणी करायला तयार नाही. मग त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी असतील, कलेक्टर असतील, या ठिकाणी कोणीच त्या शहानिशा करायला तयार नाही. निवडणूक झाल्या, संपल्या संपल्या, निकाल लागला, संपला संपला, परंतु हे प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडून कसे येतात याचं मेन कारण काय हे कुठेतरी या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शोधलं पाहिजे. वाईट वाईट परिस्थिती महाराष्ट्राची. एकीकडे जो कोर्ट सांगतंय जर तुम्ही लोकसभेला या ठिकाणी चांगल्या मताने निवडून आलात मग तुम्ही लोकसभेला बोलायला तयार नाही.
अहो, आम्ही सातत्याने ईव्हीएमबद्दल आवाज उठवतोय. जशी ईव्हीएम मशीन या ठिकाणी महाराष्ट्रात आली, देशात आली, संबंध देशामध्ये आवाज उठवतोय की ही ईव्हीएम कुठेतरी थांबली पाहिजे, आपण बॅलेट पेपरवर मतदान घेतलं पाहिजे. म्हणून आम्हाला या ठिकाणी कोर्टाला या ठिकाणी सांगायचं आहे, कोर्ट तुम्ही या ठिकाणी एका संविधानवादी याच्या मागं नसून तुम्ही या प्रस्थापित लोकांच्या मागं आहेत. तुम्ही एकीकडे म्हणतात आम्ही ही याचिका फेटाळतो, अरे का बाबा, सर्वांना अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे, ती याचिका तुम्ही घेतली पाहिजे, परंतु कोर्टही त्या ठिकाणी याचिका फेटाळतोय. म्हणून आपल्या सर्वसामान्य या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतोय, मग आम्ही दाद मागायची कोणाकडं? जर कोर्टच आमची दाद या ठिकाणी घेत नाहीये, कोर्टच आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य करत नाहीये, मग आम्ही जायचं कोणाकडं? या ठिकाणी सर्व जे सरकार बसलेले आहेत ते बरबटलेले सरकार आहेत. एक या ठिकाणी आपल्याला एक फॉर्म्युला त्याने या देशामध्ये दिला, महाराष्ट्रामध्ये दिला, लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण योजनामध्ये बी त्या ठिकाणी खूप मोठ्या निकष त्या ठिकाणी निर्माण करायचं काम जे सरकार करत आहे. म्हणून या ठिकाणी या सरकारवर कोणी या ठिकाणी विश्वास ठेवू नये, कारण हे दोघलं सरकार आहेत, हे कधी काय करेल या ठिकाणी सांगता येत नाही.
ईव्हीएम
आमचा ईव्हीएमला हा कायमचा विरोध राहणार आहे. आम्ही ईव्हीएमला या ठिकाणी मानतच नाही आहे. आमची जी मागणी आहे या ठिकाणी बॅलेट पेपरच निवडणुका झाल्या पाहिजे. ज्या ईव्हीएमच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणुका होत्या हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण ईव्हीएमच्या माध्यमातून ज्या आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्यात या लोकशाहीला घातक आहेत. या संविधानिक मार्गाने या ठिकाणी निवडणूक नाही आहेत, या राज्यघटनेला घातक आहेत. म्हणून हे ईव्हीएम या ठिकाणी थांबलं पाहिजे आणि ईव्हीएम थांबत नसेल तर या ठिकाणी देश काय या ठिकाणी वाचणार नाही, देशाला एक खड्ड्यात घालण्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी ईव्हीएम थांबलंच पाहिजे आणि देशाला आपण या ठिकाणी वाचवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्व मिळून या ठिकाणी करणार आहोत.
मग हे जे सरकार निवडून आलं याकडे कसं बघायचं?
हे सरकार जर या ठिकाणी निवडून आलं, या ठिकाणी तिघाडी सरकार या ठिकाणी म्हणतोय, एक फडणवीस, एक एकनाथ शिंदे आणि एक अजितदादा पवार या ठिकाणी तिघाडी सरकार या ठिकाणी निवडून आलंय. हे सरकार काय या खऱ्या खुऱ्या मतदानाने या ठिकाणी निवडून आलेलं नाही, हे सरकार धनाच्या शक्तीने या ठिकाणी निवडून आलं. कारण या ठिकाणी सर्वच प्रथम आपण बघितलं, प्रत्येक तालुक्यामध्ये बघितलं, या ठिकाणी पूर्ण धनशक्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रत्येक जो उमेदवार होता, ज्या आमदारकीला जो विधानसभेला जो उमेदवार होता, तो एका एका उमेदवारांनी 5-5 हजार, 2-2 हजार, 3-3 हजार असे मतदान या ठिकाणी विकत घेतलेले प्रति व्यक्ती. म्हणून या ठिकाणी एका या ठिकाणी या ठिकाणी जनशक्ती आणि धनशक्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. म्हणून आपण या ठिकाणी मला तर या ठिकाणी असं वाटतं या ठिकाणी जनशक्तीचा या ठिकाणी विजय बिलकुल झालेला नाही.
पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
या आंदोलनानंतर ज्या आमच्या जे पक्षाचे सर्वस्व आहेत डॉक्टर सुरेशजी माने साहेब या ठिकाणी आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही या ईव्हीएमच्या माध्यमातून या ठिकाणी ठाम या ठिकाणी भूमिका या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही.
सर्व विरोधी पक्ष ईव्हीएमच्या विरोधात एक आघाडी तयार करतात, त्यामध्ये आपण सामील होणार का?
जर आमच्या साहेबाला विश्वासात घेतलं, आमची ही लढाई एकच आहे ईव्हीएमच्या माध्यमातून, म्हणून आम्ही ती लढाई अलग लढण्याचे या ठिकाणी बिलकुल निर्णय या ठिकाणी घेणार नाही. जर आपली लढाई एक असेल तर आपण त्या ठिकाणी ठामपणे या ठिकाणी सामील झालं पाहिजे आणि संविधान कसं या ठिकाणी वाचेल, देश कसा या ठिकाणी वाचेल, म्हणून बहुजन रिपब्लिकन सोशल पार्टी या ठिकाणी सर्वांच्या सोबत राहून सर्वांना या ठिकाणी पाठिंबा दिल्याशिवाय राहणार.
धन्यवाद. आपलं नाव?
मी विजय शिनगारे, बहुजन रिपब्लिकन सोशल पार्टी जिल्हा प्रमुख.